मित्रांनो, मी आलोय गावी आणि योगायोगानं आता आमची भेट झालेली आहे. माझा मामा आलेला आहे आणि माझ्याबरोबर गणेश पण आहे. गणेश आला आहे पुण्यातून आणि तो आता इकडे मेठ्यामध्ये आला आहे, आमच्या गावी, आमच्या घरी आला होता. आणि आता ते जाणार आहेत तिकडे सातवीन गावमध्ये. बघा, माझा मामा पण आहे, गणेश पुण्यातून आला आहे आणि पहिल्यांदाच गणेश आला आहे गावी इकडे आणि पहिल्यांदाच त्यांनी घर बघितलं आहे आणि मी त्यांना आता सोडायला आलो इथे. संध्याकाळी आपल्या आता मंदिराचा पुन्हा कार्यक्रम आहे, हरिपाठ आहे अजगणी गावचा आणि नमनाचा कार्यक्रम आहे, सत्कार समारंभ आहे आणि त्या कार्यक्रमाचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि तो सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. खूप छान अशी व्हिडिओ होणार आहे. आज दिवसभर मी शूटसाठी वरती मंदिरामध्येच होतो. आत्ता संध्याकाळी <coughs> दुपारनंतर तीन साडेतीनला आलो घरी. ऊन खूप होता आणि आता आलोय थोडा इकडे कलमामध्ये. बघा इकडे सर्व आमच्या बाईक वगैरे लावलेले आहेत आणि मामा आता अचानक आला इकडे, त्याने फोन केला म्हणून म्हटलं चला जाऊया बघूया, त्याचं काम होतं. आणि आता त्याला मी सोडायला आलो इकडे कलमामध्ये. आणि मित्रांनो बघा प्रमोद दादा आलेले आहेत लवेलवरून गाडी घेऊन, आत्ताच आलेत ते. आणि आपण आता कुठे आलो तुम्ही संध्याकाळचा आता कार्यक्रम बघणार आहे आणि तुम्ही नक्की हा कार्यक्रम बघा. आमचे मामाश्री आता निघालेले आहेत घरी जायला. यंदा काय कांब आंब नाही, काजू नाही, काय नाही, द्यायला पण काय नाही. यावर्षी आमच्याकडे आंब पण नाहीत, आम्हीच हात हलवत आलेलो आहे. <laughs> गणेश यंदा आमच्याकडं ना कर्दा आहे बघ कोकणात आता येताव ना मे महिन्यात आंब पण नाही खायला, काजू पण नाही बघायला, आता बघायला पण भेटत नाही.
करवंद पण नाही, करदा काय बोलतो
एवढी बेकार परिस्थिती आहे कोकणातली. ह्या कंपन्यांचे हे केमिकल मुलं आहे ना, इकडं आता काय होतच नाही आहे ना, आंब होत ना काजू होत. एवढी हे सगळी एवढी झाडं वगैरे आहेत इकडे आंबा काजूची, काय नाही.
बाबा
चौकात जा रे चढत ना. मामाश्री गाडी घेऊन आलेत, गणेश घेऊन चाललाय. चला बाय.
पुरून कर ना.
आणि महाराज आमचे आता निघालेले आहेत. ए तू पुण्याला केव्हा जाणार आहे? पुण्यात कधी जाणार आहेस? बुधवार गुरुवार ना? हा मग संध्याकाळी या कार्यक्रमाला मंदिरात. संध्याकाळी लवकर या, संध्याकाळी लवकर या, भेटू मंदिरामध्ये. चला मामाश्री चाललेले आहेत आता बरेच दिवसांनी, मी पण खूप दिवसांनी गावी आलोय. चला बाय.
खूप दिवसांनी आलाय, कारण मीच जवळजवळ पाच सहा महिन्यांनी गावी आलो आत्ता मे महिन्यामध्ये. आणि पण इकडे आत्ता आलोय, पण त्या मानाने आंबे पण खायला नाही, काजू पण नाही, करवंद पण नाही. काय रोशन आहे का इकडं? कायच नाही. बघा रोशनला विचारा, हा रोशन आता चाललाय बघा, इकडंच असतो. काय नाही खायला इकडं. रानात गेलो ना तर असे फक्त पाना झाडाला, फळं दिसतच नाही. काय सांगू तुम्हाला आता कोकणातली परिस्थिती लय बेकार परिस्थिती आहे. तर असंच आपण एन्जॉय करूया. चला आता आमची पण आता सुट्टी संपणार आहे, उद्या मुंबई सकाळच्या ट्रेनला पळणार आहोत. चला बाय.